श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. प्रत्येक वास्तुशास्त्रामध्ये काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या सांगण्यात आल्या आहेत. तसे पाहायला गेले तर वास्तुशास्त्रामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेले काही उपाय व टोटके मानवी जीवनासाठी अत्यावश्यक व महत्त्वाचे मानले गेलेले आहेत. तर या दिवशी जर आपण काही महत्त्वाचे उपाय केले तर तुमच्या जीवनातील खूप सारे संकट, पीडा लवकरच दूर होऊ शकतात. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं असतं. सर्वांनाच वाटतं की आपल्याकडे भरभरून पैसा असावा. प्रत्येकजण आपले आयुष्य सुखी समाधानी व्यतीत व्हावं यासाठी प्रयत् प्रयत्न करत असतो. म्हणून प्रत्येकजण मनापासून मेहनत करत असतो. परंतु अनेकदा आपल्या जीवनात अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळे आपले जीवन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असते. आपल्याकडे खूप सारा पैसा येतो किंवा आपण खूप सारा पैसा कमवतो, परंतु हा पैसा घरात आल्यावर जास्त वेळ टिकत नाही. घरात काही ना काही अडचणी येतात, कटकटी निर्माण होतात किंवा इडापिडा काही अस आपल्या मागे असेल तर ते सुद्धा होऊ शकतं आणि आलेला पैसा त्वरित बाहेर निघून जातो. तर अशा वेळी आपल्याला मनस्ताप होतो. जर तुमच्या बाबतीत देखील अनेक अशा काही घटना घडत असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय, आणि हा उपाय आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण दही भाताचा उपयोग करणार आहोत. म्हणून आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अवश्य करा. अनेकदा आपल्या जीवनामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडत असतात त्यांच्या मागे पितृदोष देखील असू शकतो. पितृदोष आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल. तसे पाहायला गेले तर अमावस्येच्या दिवशी आपले पितृ म्हणजेच जे आपले पूर्वज आहेत ते आपल्या घरी येत असतात आणि पाहतात की आपले वंशज आपल्यासाठी काही करतात की नाही याबद्दल ते निरीक्षण करत असतात. आपण त्यांची आठवण काढतो की नाही हे देखील ते पाहत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांच्या आवडीचे गोडधोड जेवण देखील करणे अत्यंत गरजेचे आहे. अमावस्येच्या दिवशी प्रत्येकाने दही भाताचा नैवेद्य हा पितरांसाठी बनवायलाच हवा. तसेच हे जेवण अंगणाच्या बाहेर किंवा छतावर पितरांच्या नावाने ठेवायला पाहिजे. असे केल्यामुळे आपले पितर खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर जर तुम्हाला गोडाधोडाचं जेवण बनव बनवायला शक्य होत नसेल तर अशावेळी तुम्ही गूळ आणि भात गूळ आणि भात देखील नैवेद्य म्हणून दाखवू शकता. असे केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, कटकटी, अशांती नष्ट होईल. कारण कारण की दहीभाताचं जेवण हे पितरांना खूप आवडत असतं. म्हणून त्यांना सुखी ठेवण्यासाठी व त्यांना खुश ठेवण्यासाठी दहीभाताचा उपाय अवश्य करायला पाहिजे. अमावस्या आहे म्हणूनच करायचा असे नाही. तुम्ही इतर कुठलीही अमावस्या असेल तर तुम्ही त्या अमावस्येला हा उपाय केला तरीसुद्धा चालू शकतो. तुम्ही सोमवती अमावस्येला हा उपाय करायचाच आहे, परंतु महिन्याच्या प्रत्येक येणाऱ्या अमावस्येला सुद्धा हा उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या नष्ट होऊन जातील.
तर हे दही भात आहे ते तुम्ही एका प्लेटमध्ये किंवा मग केळीच्या पानावरती आपल्याला ते एका छोट्याशा द्रोणमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये भात आपण शिजवलेला आहे तो घालायचा आहे, त्यावरती साखर किंवा मग तुम्ही गूळ टाकू शकता आणि दही घालायचं आहे आणि त्याचा नैवेद्य तुम्ही तुमच्या छतावर ठेवू शकता किंवा तुमच्या गॅलरीमध्ये खिडकीमध्ये कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही तुमच्या पितरांसाठी अमावस्येला हा उपाय अवश्य करावा, जेणेकरून तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील, दुःख असेल, कटकटी असतील त्या निघून जातील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.